नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यासाठी किती विमा बाकी राहिलेला आहे, कोणत्या तालुक्यांना मिळालेला नाही आणि का रखडला आहे, अग्रिम विमा देण्यास ही विमा कंपनी का टाळाटाळ करीत आहे, त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती या जोखमी बाबी अंतर्गत अग्रिम पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विमा कंपनीकडून विलंब होत आहे, त्याबद्दल ही माहिती आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून ठेवा, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील 16,487 शेतकऱ्यांना मंजूर 10 कोटी 2 लाख रुपये एवढा अग्रिम पीक विम्याचे वाटप रखडले आहे. डिसेंबर अखेरपर्यंत जिल्ह्यातील 4,25,483 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 196 कोटी 8 लाख रुपये एवढी अग्रिम पीक विमा रक्कम जमा करण्यात आली आहे. त्यानंतर मात्र रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ठप्प झाली आहे. पीक विम्याची रक्कम का जमा केली जात नाही याबाबत पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना कोणतीही माहिती दिली जात नाही. 2023च्या जुलै ऑगस्ट महिन्यात पावसाचा दीर्घ खंड पडला होता. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सोयाबीनच्या उत्पादकतेत सरासरी उत्पादकच्या तुलनेत 50% अधिक घट अपेक्षित असल्यामुळे सोयाबीनच्या पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिम विमा भरपाई जमा करावी असे आदेश जिल्हा प्रशासनाने Icici Lombard General Insurance Company Limited विमा कंपनीला अधिसूचनेद्वारे दिले होते. त्यानंतर तब्बल 2 महिन्यानंतर विमा कंपनीने जिल्ह्यातील सर्व 52 मंडलातील 4,41,970 सोयाबीन पीक विमाधारक शेतकऱ्यांना संभाव्य विमा भरपाईपैकी 206 कोटी 11 लाख 14 हजार रुपये एवढा 25% अग्रिम विमा भरपाई मंजूर केली आहे. परंतु मागील अनेक आठवड्यापासून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम रक्कम जमा केली जात नाही. त्यामध्ये तालुकानिहाय अग्रिम पीक विमा प्रलंबित रक्कम स्थिती: परभणी 30,111.95, जिंतूर 17,911.18, सेलू 9970.57, मानवत 7,440.41, पाथरी 8,470.55, सोनपेठ 17,351.54, गंगाखेड 34,771.81, पालम 21,781.15, पूर्णा 17,070.84 अशी ही रक्कम प्रलंबित आहे आणि कंपनी तर द्यायला तयार नाही आहे. मग शेतकऱ्यांनी यावर करायचं काय? कंपनीकडे विचारणा केली तर कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं जात नाही, अशी ही स्थिती आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा.